मित्रांनो, फायनली आपली बाहेरची साफसफाईचं काम चालू झालेलं आहे आणि आपल्याकडे शेड आहे, ते पण काढून आपण घेऊ राहिलो. तिथं आपली गरज नाही शेडची आणि ते पत्रे आपण आहे ना पाठीमागं यूज करणार आहे दुसरे रूम बनवायला. तर इकडे चालू आहे खोलायचं काम. इकडनं नेट सोडले, आता ती जाळी काढणार, पत्रे काढणार, सगळं कटिंग करून व्यवस्थित ठेवणार आणि ज्यावेळेस पाठीमागं रूम तयार करणार तर त्यासाठी ते स्टोर रूमला पत्रे आपण टाकणार आहे. आणि आता हे चाललंय काम. JCB पण येणार, ही सगळी साफसफाई होऊन जाईल इथली. ही पुढं ही दिसते तुम्हाला बाबळचे काटेच्या फांट्या वगैरे, त्या पण साफ करून आपण इकडं लोटून देणार. ही सगळी जागा साफ करून घेणार आहे. तर चला, आता कसं होतंय बघूया संध्याकाळपर्यंत. तर या ठिकाणी मी थांबलोय गजरा घ्यायला आणि आज हे आहे ना वटसावित्री पौर्णिमा आहे, तर मी गजरा घ्यायला थांबलोय आणि आशूसाठी आणि मम्मीसाठी गजरा घेतलाय ते शेजारीच. तर मी गजरा घेऊन चाललोय घरी आणि आणखी आशूला घ्यायच्या बांगड्या, तर त्या पण बघू आपण इथं आहे काय. साफसफाई करायला JCB आणलाय आपण आणि पुढल्या काट्या सगळ्या ओढून घेतल्या, वाळूचा गंज घालून घेतलाय आणि आता घराची साईडची साफसफाई करून घेऊ आपण जिथं जिथं गरजेचं आहे ते. तर फायनल आपलं खाली JCBचं जेवढं काम होतं मी तेवढं करून घेतलंय. पाठीमागच्या बाजूला आपल्याला इकडं रूमचं काम करायचं होतं, टॉयलेटची टाकी बसवायची होती, तर इकडं सगळं क्लीन करून घेतलंय पाठीमागं. इथं आपलं टॉयलेटची टाकी आणि इकडे एक स्टोर रूम बनवायची. इकडल्या बाजून आपलं धुणं भांड्याचा ओटा आहे आणि पुढल्या बाजून आपल्याला सगळं काम. आणि इकडे वरती तुम्ही बघू शकता, इकडं डॅम प्रूफ कलर मारलेला आहे, वॉटर प्रूफिंग, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. इथं आपलं रिलिंग. त्याच्यानंतर इकडं पुढं पण सगळं साफ करून घेतलं काट्या बिट्या. आता आपलं थोडंच थोडं म्हणण्यापेक्षा अजून बरंच काम आहे तेवढं. आता ये देखो, सुबह पानी मारा, इस पे सब दाग. इसको गीला कपड़ा मारो, सब दाग पानी का सुबह के दाग गिर गए हो कांच पे. हाँ ना, वो सुबह अपन ने पानी मारा ना, उसका डाग गिर गया. तर इकडं पण सगळं साफ करून घेतलंय. गीले कपड़े से किया, थिनर से साफ करना पड़ेगा उसको. जितना खड्डा है ना उसमें भर के लो कुछ मटेरियल, फिर बाद में ये करो. हाँ, भर दिया ना? अरे, कब सुधरेगा तू?
जब समय आ जाएगा तो सुधर जाएगा.
हाँ, समय नहीं अभी. अच्छा. बच्चा चल.
तर आज वट पौर्णिमा आहे आणि आमचं आवरलेलं आहे आणि मी मस्त आहे ना इथं पूजाचं सामान घेतलेलं आहे मम्मीने. आता आम्ही जाणार वडाची पूजा करायला. पप्पा तर नुसते गालच खाऊ राहिले केव्हाचे.
आवरलंय आमचं, मम्मीचं, माझं आणि आम्हाला आवरायला टाइम झाला आणि आत्ताच आम्ही निघालोय विष्णू मंदिरात जायला.
तोंडात बोट गेलो. हो हो.
तिथं वडाचं झाड आहे, मानसिकला जाणार आहे. पाणी घेतलं.
तिच्या चेहऱ्यावर जास्त.
तर इथे आम्ही चाललो होतो वडाची पूजा करण्यासाठी विष्णू मंदिरात. आमच्या घरापासून आहे, थोडं जवळच आहे. तर आम्ही चाललो होतो आणि पूजेचा टाईम थोडासा म्हणजे 12च्या पुढे होता आणि एक सकाळचा टाईम होता. तर एवढ्या सकाळच्या टायमामध्ये आमचं काही आवरण्यासारखं नव्हतं. तर त्यामुळं मग आम्ही म्हटलं आपण जो 12च्या पुढचा टाईम आहे ना पूजा करण्यासाठी त्या टायमामध्ये जाऊ. तर मग असं करता करता आवरलं थोडंसं लवकर, म्हणजे 12च्या पुढून आवरलं. आणि त्याच्या आधीचा राहू काल होता, त्या कालावधीत म्हणजे पूजा नव्हती करायची. आणि ती मम्मी आजीला सांगत होती आम्ही पूजा करून येतो, आम्ही वडाची पूजा करायला चाललोय. आजी म्हटले तुम्ही कुठं चालले एवढ्या सगळ्या? तिला वाटलं आम्ही म्हणजे नवीन घर बांधाय तिकडंच चाललोय का? मग आजी म्हणली मम्मी सांगत होती आम्ही पूजेला चाललो. तर आजीला थोडंसं ऐकायला येत नाही, मग त्यामुळं <laughs> सांगत होती मम्मी तीनदा तीनदा असं. आणि हा व्हिडिओ सध्या म्हणजे लेटच आला आहे वटपौर्णिमेचा, वटपौर्णिमा होऊन पण गेली. पण तुम्हाला माहिती आहे आता वीरामुळं मला एवढं व्हिडिओ एडिट करायला, व्हिडिओ टाकायला वेळच नाही भेटत. तरी पण मी जसं तिला सांभाळून म्हणजे ॲडजस्ट होतं तसं मला मी टाकते व्हिडिओ. आणि सध्या मी तिच्याकडे जास्त बघते, म्हणजे व्हिडिओ वगैरे नाही बघत मी इतकं सध्या. मला ती जास्त महत्त्वाची व्हिडिओपेक्षा पण. तसं मग जसं मला वेळ भेटतो तसं मी टाकते. असं नाही की मी तिचं सोडून मी आधी व्हिडिओ एडिट करते असं नाही. मला जसा वेळ भेटेल मग ते किती पण दिवस हो, मग तेवढं आता वटपौर्णिमा होऊन झाले बरेच दिवस, तर मग मला थोडंसं ती झोपली का मग मी तिला झोका देता देता मग मी एडिट करून घेते. असा मला टाईम भेटत असं मग तसं मी व्हिडिओ टाकते.
तर आता आम्ही चाललोय पूजेला आणि सगळे चालले. आशू दीदी, आशू आहे ना नाही हा
वाता आणली का पण? वाता, हा वाता आहे.
आशू नाही ना आज मस्त अशी साडी घातली आणि आशूला लय शोभून दिसू राहिली ती.
हा का?
हा, मी पण लाल शर्ट घातलाय, तिनं पण लाल साडी. तरी पण माझ्याकडे प्लेन नव्हता आज बरं का शर्ट, नाही तर मी सेम तसाच घातला असता तिच्यासारखं.
होता पण इथं नव्हता.
हा, इथं नाही, कपाटात होता तो साईडवर. तर चला आता जाऊया, पूजा बिजा करूया, थोडेसे फोटो काढू भारी भारी. जरा भारी दिसती बायको आज साडीवर.
बघते ना.
मला तर वाटतं डिलिव्हरी नंतर पहिल्यांदा घातली का रे, का दुसऱ्यांदा?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा घातली. एकदा 5च्या दिवशी घातली का नाही, कधी घातली होती?
नाही, ताईन त्यांच्या अॅनिव्हर्सरी.
हा, अॅनिव्हर्सरीला घातली, त्याच्या आत्ता घातली. चला, 9 महिन्यानंतर आज घातली, 12 महिन्यानंतर.
नऊ कस काय?
हा, बरोबर आहे, डोळ्यानंतर आजच घातली.
नाही ना, ताईच्या
हा, मग दोनदा घातली. तर आम्ही चाललोय आता विष्णू मंदिर ना रे, विष्णू मंदिरामध्ये.
काय असे.
मॅडम तुम्हाला विष्णू मंदिर दाखवतो कसं आहे. कोळपेवाडी तू अजून येईल ना, पहिल्यांदा आली असेल ना?
आलेलो आहे मग आम्ही.
कधी वडवा वळायला आली की इथून माग वडवा वळायला? चाल मग,
ती वडवाळीच्या टायमाला तिकडे असल्या मग कशी काय नाही का?
चल मग तुला दाखवतो, तुमची कोळपेवाडी दाखवतो, चल.
मस्त रे. तर मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि व्ह्यू पण छान आहे इथं. आणि आमची बच्ची, बच्ची काय करते बच्ची? ए पिली, ए पिली, चल चल.
सावली पण आहे तिथं.
सावलीत चला घ्या.
सावलीच आहे ना तिथं. अजून कुठे वर?
नाही, दोन्हीकडे सारखी, इकडे छान आहे.
ते काय तिथं एक वड आहे. कुठे अजून एक?
हे काय एवढं मोठं वडाचं झाड.
हा, चला. किती भारी आहे इथं फोटो बिटो काढायला, नाही का?
तर या ठिकाणी चालू आहे आशूची पूजाची तयारी आणि तिकडं आमची वीरा बसली आहे एकटी आजी जवळ. ए बाबू, ए ए, तुला वाळू वाळू खेळायची खाली वाळू वाळू. ए ए, कसं आहे, कसे आहे? चला चल चल.
वीरा.
ए बाबड, काय ग?
वीरा. वीरा, अगे माझी वीरा, वीरा गुडी गुडी.
सोनू.
शनू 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 शनू. कोणता निशा आहे?
मी सांगतो तुला. फायनल ताटात झालंय सगळं मांडून आणि आशूला आता सुरुवात करायची आहे. इथं बांधायचं ना, असं करायचं असं.
उलटा उलटा असं असं काढा ना.
तुला हा. बांध ना कोणत्या पण फांदीला. लग्नात मारले ना तर बस. नाही, तशी नसती काढायची शूटिंग. तू दोरा काय केलाय? एकच आला का? का डबल आला तो दोरा? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता धाग्याची काय परिस्थिती झालेली आहे. दोऱ्याचा आखा बंडल संपवला.
थांबा. एक आता माझा एक धागा राहिला.
तरी फेरा 7 कंप्लीट व्हाय ना. किती झाले रे?
एक राहिला ना अजून.
सहाव्याला तर अडथळा आलाय, अजून तुला लांब जायचे. नाही नाही, झाला रे. करणार, पुरच करणार, ती 7च फेरे आणणार आहे. जाऊ दे.
डबल म्हणजे चार पदरी आणले डायरेक्ट, चार चार पदर एकत्र हे केले. आणि आमच्या बच्चे ते तोडीन बरं का गळ्यातलं बघा.
नाही, बोट चुक.
ची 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 ची.
स्माईल कर, स्माईल.
बब्बू.
स्माईल. पप्पा फोटो काढते, फोटो.
बब्बू.
स्माईल.
ए बाबू, काय आजी कुठे?
स्माईल कर, स्माईल.
आजी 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 आजी.
स्माईल. मम्मीचा काढून थोडा व्हिडिओ.
आणि तिकडे सासूबाईंची चालली पूजा.
आजीबाई बरं, आजीबाई एकटीला करायचं होतं.
झाली त्यांना काय, त्यांची झाली पण पूजा.
फुल म्हणजे सगळे वाहून आता. नाही ना, आपण बाकी ना. हा. या दोन फुलं ठेवताय.
हा झालं. मम्माने काय लावलं? लिपस्टिक लावली.
ओळख आहे ना काय ना बाई, मम्मा ओळख आहे ना तुला?
लिपस्टिक लावली मम्माने, लिपस्टिक. अगं बाया, रडायला यायला लागलं ग ते. कुंकू नाही आवडत वाटतं.
ओळखू येईना अगं तू, ओळखू येईना अगं, ओळखू येईना तू.
थांब थांब.
तर या ठिकाणी चाललंय यांचं. तर या ठिकाणी आलोय आता आम्ही दर्शनाला आणि अश्विन त्या घेऊन आल्या दर्शन. मी पण घेणार आहे दर्शन. इथं रोज पारायण होतं या ठिकाणी, दोन्ही बाजूला पारायण, इथं होम होतो आणि मस्त असं वातावरण एकदम शांत. तर इथं आता दर्शन होईल यांचं आणि तोपर्यंत मी बाहेर वेट करतो. स्वामी समर्थांचं केंद्र आहे का रे? अच्छा, ओके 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 ओके. आणि शेजारीच इकडं श्रीकृष्णांचं मंदिर आहे असं वाटतंय मला, कारण तिथं आतमध्ये मूर्ती दिसते मला. नाही, विष्णूजींची मूर्ती आहे आतमध्ये, तर तुम्ही बघू शकता. इकडे इकडं इकडे इथं खरं विष्णू मंदिर आहे. तर फायनली बोर्डाला गरखी घालून झाले आणि आता चाललाय फोटोशूट आणि आता निघायचं घरी. आमच्या बच्चा
बच्चे रुसले मम्मावर.
अजिबात बोलायचं नाही मम्मी संग.
मम्मावर रुसलं तू?
मम्मी
रुसलं मम्मावर तू?
मम्मी संग बोलायचं नाही. हा
हसली बाई आता हसली.
तुला मम्माच वेगळी वाटत होती मग साडीवर.
हा ना, गेली गेली गेली. चला तर फायनली सगळं आवरलं आणि हे निघाले रिटर्न.
माझी आमची एक सिंगल.
हे चला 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 चला, तुला झोप, चला चला चला. आणि बच्चाला आली झोप आणि आम्ही चाललोय घरी.
लय टाइम झाला का?
हा ना, चेहरे ऊन पडत रे माझ्या सोनूच्या.
किती छान झोपलं ते. अगं बाई, किती क्यूट क्यूट झालं, किती क्यूट दिसू राहिला.
इथं थोडी सावली धर.
अशी चालतं अशी.
मला चालावला चला.
तुमचा पदर धुत असं अशी चालली तर चालू.
तर आलोय आम्ही आत्ताच सगळी पूजा बिजा करून.
बोट काढ बाबा तोंडातून.
ए बाबड्या.
काढ बोट, काढ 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 म्हणलं, काढले ग लय शान.
ऐकतो.
हम्म.
बाबडं रुसलं मम्मा.
रुसलं.
रुसलं, रुसलं, रुसलं.
रुसले अगं, खरंच रुसले. नाही यायचं आता, यायचं.
रुसलं तू. चल.